माणदेशी कन्या, Dahiwadi ची कन्या संस्कृती विकास मोरे यांची सातारा जिल्हा क्रीडा कार्यकारी अधिकारी वर्ग 1 पदी निवड झालेली आहे आणि ही बातमी माण तालुक्यात कळाल्यानंतर सर्वांनाच खरोखर आनंद झालेला आहे आणि हाच आनंद व्यक्त करण्यासाठी संस्कृती मोरे यांना शुभेच्छा देण्यासाठी आज आपल्या सोबत आहेत Shailesh Borate सर. Shailesh Borate हे स्वामी विवेकानंद शिक्षण संस्थेच्या बिदाल येथील नव maharashtra विद्या मंदिर व ज्युनियर कॉलेजमध्ये शिक्षक म्हणून कार्यरत आहेत.
खरं तर माण तालुका हा दुष्काळी म्हणून ओळखला जातो, परंतु या दुष्काळी तालुक्याला एक अलौकिक बौद्धिक गुणवत्तेचा सुकाळ लाभलेला आहे आणि तो सुकाळ फक्त गुणवत्तेवरती नसून तो क्रीडा क्षेत्रातही आहे. आणि ज्या पद्धतीनं ललिता बाबर असतील, किरण भगत असतील, यांनी ज्या पद्धतीनं माण तालुक्याचं क्रीडा क्षेत्रातून नेतृत्व वेगळ्या पद्धतीनं ठसा उमटवला, अगदी तसंच त्यांच्या पावलावर पाऊल ठेवून या ठिकाणी संस्कृती मोरे यांनी चीन या ठिकाणी झालेल्या बुद्धिबळ रॅपिड स्पर्धेत ब्रॉन्झ मेडल पटकावून जे यश संपादन केलं आणि त्या यशाची परिपूर्ती खऱ्या अर्थाने सातारा जिल्हा क्रीडा कार्यकारी अधिकारी पदापर्यंत जाऊन पोहोचली. आणि म्हणूनच आम्हा सर्व माण तालुक्यावासियांना या यशाचा मनापासूनचा या ठिकाणी अभिमान आहे, कारण आज आमचा हक्काचं व्यक्तिमत्व त्या ठिकाणी जिल्हा क्रीडा अधिकारी कार्यालयामध्ये अधिकारी म्हणून बसणार आहे. आणि जेव्हा आम्ही आमचे विद्यार्थी त्या ठिकाणी जिल्ह्याच्या क्रीडा स्पर्धांसाठी घेऊन जाणार आहोत, तेव्हा त्या ठिकाणी मॅडम आम्हाला त्या पदावरती दिसतील आणि निश्चितपणानं हे यश आमच्या सर्व माण तालुका वासियांसाठी एक ऐतिहासिक असं यश आहे, कारण क्रीडा क्षेत्रातून अशा पद्धतीचं वर्ग 1चं पद मिळवता येतं हा आदर्श त्यांनी घालून दिलेला आहे. आणि म्हणूनच मुलांनी फक्त अभ्यासावरती लक्ष केंद्रित न करता क्रीडा क्षेत्रातूनही आपल्याला फार मोठी प्रशासकीय नोकरी करता येते हे या यशातून सिद्ध झालेलं आहे. आणि मुलांनी सर्वांगीण विकास करून त्या ठिकाणी आपलं व्यक्तिमत्व सिद्ध करावं एवढीच मी या ठिकाणी अपेक्षा व्यक्त करतो. आणि पुन्हा एकदा संस्कृती मोरे मॅडम यांना या ठिकाणी मनापासूनच्या शुभेच्छा व्यक्त करतो.